समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. इंग्लिश प्रायमरी अँड हायस्कूल भिलवडीमध्ये 100% निकालाची परंपरा कायम ठेवत यंदाही 10वी बोर्ड परीक्षेचा निकाल 100% लागला आहे. भिलवडी शिक्षण संस्थेचे इंग्लिश प्रायमरी अँड हायस्कूल या विद्यालयाचा सन 2023-24 या वर्षाचा निकाल 100% लागला असून याही वर्षी 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. यामध्ये प्रथम 3 गुणानुक्रमांक प्राप्त विद्यार्थी पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक कुमारी हर्षदा शीतलनाथ चौगुले 96%, द्वितीय क्रमांक कुमारी ऋतुजा विजय जगदाळे 95%, तृतीय क्रमांक कुमारी सृष्टी सुजित पाटील 92.60%. सन 2023-24 या वर्षामध्ये बोर्ड परीक्षेसाठी एकूण 29 विद्यार्थी प्रविष्ट होते. त्यापैकी 90%च्या पुढे 5 विद्यार्थी, 75% ते 90% गुण मिळवणारे 21 विद्यार्थी, तर 60% ते 75% 3 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवून संस्थेची 100% निकालाची परंपरा अखंडितपणे सुरू ठेवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे संस्थेच्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व संचालक यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. सर्व विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका तसेच सर्व विषय शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. विद्यालयाच्या उज्ज्वल निकालाची परंपरा कायम ठेवल्यामुळे संस्थेच्या वतीने सर्वांचे पुनश्च अभिनंदन करण्यात येत आहे.
नमस्कार. आपल्या भिलवडी शिक्षण संस्थेच्या इंग्लिश प्रायमरी अँड हायस्कूल भिलवडी या शाळेचा मार्च 24मध्ये झालेल्या SSC board परीक्षेमध्ये 100% निकाल लागला आहे. सलग 10व्या वर्षी 100% निकालाची परंपरा आम्ही राखलेली आहे आणि या सर्व यशाचं श्रेय मी, माझा स्टाफ, माझे सर्व सहकारी, संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, ट्रस्टी, सचिव, सहसचिव या सर्वांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे. शाळेची शैक्षणिक प्रगती करण्यासाठी या सर्वांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभतच आलेलं आहे. वेळोवेळी त्यांनी आमची याबद्दलची चौकशी करून आम्हाला प्रोत्साहन दिलेलं होतं आणि या सर्वांचं श्रेय तुम्हाला दिसतच आहे की आमच्या शाळेचा सलग 10व्या वर्षी 100% निकाल लागलेला आहे. या 100% निकालामध्ये जसं विद्यार्थ्यांचं सहकार्य आहे, आमच्या शिक्षकांचं सहकार्य आहे, मुलाचं त्यांनी परिश्रम घेतलेले आहेत, या सर्वांमध्ये पालकांचंही आम्हाला त्याचप्रमाणे मार्गदर्शन किंवा सहकार्य असं लाभलेलं आहे. वर्षभर या विद्यार्थ्यांसाठी एप्रिलपासून आमचा शिक्षक स्टाफ झटत आलेला आहे. एप्रिलमध्ये जादा तास, जूनमध्ये जादा तास व त्यानंतर येणाऱ्या सर्व साप्ताहिक परीक्षा, त्यांच्या घटक चाचणी, त्यांचे सत्र परीक्षा व त्यांच्या संपूर्ण सिलेबस पूर्ण झाल्यानंतरचे 3 सराव परीक्षा या सर्वांचं थांबव.
वर्षभर विद्यार्थ्यांच्या या परीक्षा तर पूर्ण झाल्याच, या सगळ्याचं श्रेय तर आत्ता आपण बघतोच आहोत 100% निकाल. त्याचबरोबर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना केलेले वेळोवेळी मार्गदर्शन, वैयक्तिक लक्ष आणि विद्यार्थ्यांच्या समस्यांचा पाठपुरावा करून त्यांच्या समस्यांचं निराकरण करणं हे सर्व आमच्या स्टाफनं केलेलंच आहे.
हो, त्याला नंबरिंग आहे.
यावर्षी दहावीसाठी 29 विद्यार्थी प्रविष्ट होते.
आता उदाहरणार्थ काय करणं गरजेचं आहे? गोदरेजचे कपाट वन कॅटेगरीमध्ये राहतात.
त्यामधील 5 विद्यार्थी 90%पेक्षा जास्त गुण मिळवून यशस्वी झालेले आहेत व 75 ते 90% गुणामध्ये 21 विद्यार्थ्यांनी आपली मजल मारलेली आहे.
एक नंबरचं कपाट म्हणलं तर नंबरिंग, दोन नंबरचं म्हणलं तर 12 नंबर. याच्यामध्ये खरेदीच्या सर्व नोंदी व्यवस्थित आहेत, मात्र नंबरिंग रजिस्टर करणार आहे का नाही?
परत येऊ व 60 ते 75%मध्ये 3 विद्यार्थी आहेत. या सर्व यशामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा नामोल्लेख करते.
बर
संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, विश्वस्त, सर्व संचालक, आमचे विभाग प्रमुख या सर्वांचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे, सर्वांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
बर बर
वेळोवेळी त्यांच्या या मार्गदर्शनामुळेच आम्ही ही मजल गाठू शकलो आणि सलग 10व्या वर्षी आम्ही 100% निकाल देऊ शकलो. यासाठी सर्वांचे पुन्हा एकदा आभार. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे, त्यांच्या पालकांचे हार्दिक अभिनंदन, सर्व स्टाफचे हार्दिक अभिनंदन.
बरोबर. सगळं हे एकत्र करून बायफर्केट केलंय आता. आणि आता पुन्हा 23.
धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.